कोपरगाव शहरातील एका शाळेच्या मैदानावर टवाळखोर युवकांकडून गाड्या घेऊन धोकादायक स्टंटबाजी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. माझं गाव या स्थानिक चॅनलच्या हाती याचा थरारक व्हिडिओ लागला असून यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. शाळेच्या मैदानावर विद्यार्थ्यांनी खेळावं, अभ्यास करावा, परंतु काही बेशिस्त युवकांनी या ठिकाणी स्टंटबाजी करत गैरप्रकार सुरू केलाय. त्यांच्या या दहशतीमुळे इतर विद्यार्थी आणि शिक्षकही चिंतेत आले. पालकांनी देखील या प्रकारावर आक्षेप घेत पोलिसांनी तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याशिवाय शहरात देखील टवाळखोर युवक मोठ्या आवाजाचे सायलेन्सर्स लावून वाहनांचं प्रदर्शन करतायत. यामुळे नागरिकांना देखील याचा नाहक त्रास सहन करावा लागत असून रात्रीच्या वेळी देखील या युवकांकडून असे प्रकार सुरूच असल्यानं नागरिकांची झोप मोड होतीये. दरम्यान पोलीस आणि प्रशासनानं तातडीनं याकडे लक्ष घालून या स्टंटबाजांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक आणि पालकवर्गांमधून आता जोर धरतीये. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.